धिरज देशमुख यांच्या कार्यकर्त्यांना अश्रू अनावर. कार्यकर्त्यांना धीर देत नव्या उमेदीने कामाला लागण्याचं धिरज देशमुख यांनी केलं आवाहन. विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच जाहीर झाले. अनेक मतदारसंघात उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना अपेक्षित निकाल लागला नाही. दरम्यान लातूर ग्रामीणचे काँग्रेसचे उमेदवार धिरज देशमुख यांचा लातूर ग्रामीण मतदारसंघातून पराभव झाला. सोमवार रोजी धिरज देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. पराभवाने कार्यकर्त्यांनी खचून न जाता नव्या उमेदीने कामाला लागावे असे आवाहन करून धिरज देशमुख यांनी कार्यकर्त्यांना धीर दिला. यावेळी कार्यकर्त्यांनीही आम्ही आपल्या कायम सोबत असल्याचा शब्द धिरज देशमुख यांना दिला.